iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
कळमेश्वर येथे हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील दिनांक जानेवारी चोवीस रोजी शिवसेना शिंदे गटकडून कार्यक्रम ठेवण्यात आले. हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आले. तिथे खूप मोठ्या संख्येने महिला हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आयोजक शिवसेना तालुका प्रमुख बिरजू रघुवंशी, कार्यक्रमाचे अध्यक्ष रेवती कृपाल तुमाने आणि प्रमुख पाहुणे महिला जिल्हा प्रमुख नेहा बोकरे, कांचन शुक्ला, करुणा आष्टणकर व प्रमुख उपस्थिती प्रियंका रघुवंशी, वनिता गुल्हाने, सुषमा सेवतकर, पौर्णिमा कामडे, कुसुम महेतकार, गायत्री फुलारे, कोमल रघुवंशी, रूपरेखा पटेल, पूजा अवचट, शालिनी फुलारे, प्रियंका चिमुरकर, प्रिया भोंडे, अर्पणा मुसळे व सर्व महिला उपस्थित होते. होम मिनिस्टर शो सादरकर्ते मंगेश ठाकरे हास्य सम्राट कार्यक्रम आयोजित करण्यात आले. सर्व शिवसैनिक महिला उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.